मित्र हो, मुंबई कोणाची? marathi माणसाची की अन्य भाषिकांची? मुंबई कोणाची? marathi मतदारांची की मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदारांची? असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आता आपल्या समोर येते. आणि याला कारण असं आहे की आता सगळ्यांनी मिळून उद्धव ठाकरेंना टार्गेट करायला सुरुवात केली आहे. अगदी त्यांचे चुलत भाऊ असलेल्या raj ठाकरेंपासून ते devendra fadnavis, nasim khan या सगळ्या मंडळींनी या मुस्लिम मतदारांच्या संदर्भात आपली मतं मांडायला सुरुवात केलेली आहे. याचं कारण काय? तर याचं कारण marathi माणसाचे नेते असलेले, marathi माणसाची संघटना असलेल्या शिवसेनेचे उद्धव balasaheb thackeray गटाचे पक्षप्रमुख Uddhav thackeray यांना मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतां मतदारांकडून किंवा मुस्लिम मतांचा आधार मिळतोय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. आणि त्यामुळे जी रविवारी कळव्यामध्ये सभा झाली त्या सभेतून raj thackeray देखील यावर बोललेले आहेत. आणि त्यामुळेच हा जो मुस्लिम मतदारांचा एक घटक आहे या संपूर्ण निवडणुकीमधला आणि मुंबईच्या सहा मतदारसंघांमधला, यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. Uddhav thackeray कोणाचे, marathi माणसांचे की मुस्लिमांचे? आणि यावरचाच हा आपला संक्षिप्त स्वरूपातला व्हिडिओ असणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, Uddhav thackeray आणि त्यांची शिवसेना किंवा त्यांचे वडील स्वर्गीय शिवसेना प्रमुख balasaheb thackeray ही नावं किंवा हे शब्द जरी उच्चारले तरी आपल्या नजरेसमोर येतो तो marathi अभिमान, marathi बाणा, marathi माणसाचा कैवार घेणारी संघटना आणि त्याचे नेते. शिवसेनेमध्ये दोन वर्षापूर्वी फूट पडली आणि त्या शिवसेनेची दोन शकलं झाली. याच्या आधी एकूणच म्हणजे जर त्यांच्या इतिहासाचा जर आपण विचार केला तर चार वेळा शिवसेना मोठ्या प्रमाणात फुटली, पण त्यातही मुख्यमंत्रीपदी Uddhav thackeray असताना फुटलेल्या शिवसेनेचं हे फुटणं विशेष आहे. आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळाली वगैरे वगैरे असं सगळं म्हटलं जातंय. पण याही पलीकडे जाऊन एक मुद्दा मला सतत खुणावतोय, तो म्हणजे जसं भाजपने माधव एक फॉर्म्युला बनवला होता म्हणजे माळी, धनगर आणि वंजारी, तसा आता Uddhav thackeray अर्थात भाजपची नेते मंडळी Uddhav thackeray यांचा उपहासाने मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री असा उल्लेख करतात, पण त्याच मामूच्या पुढे आणखी एक म लावत उद्धव ठाकरेंनी जणू काही आपला नवा फॉर्म्युला बनवलाय का? तो फॉर्म्युला आहे मामूम, म्हणजे मागासवर्गीय, मुस्लिम आणि marathi असा उद्धव ठाकरेंचा हा फॉर्म्युला आहे. आणि त्याही फॉर्म्युलामध्ये हे जे मुस्लिम मतदारांचं प्रमाण, संख्या आणि त्यांचा ओढा उद्धव ठाकरेंकडे वळताना आपल्याला दिसतोय. आता हे मी का बोलतोय तर याचं कारण असं आहे की माझ्या हातामध्ये एक खूपच इंटरेस्टिंग अशी आकडेवारी आहे आणि त्या आकडेवारीकडे जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये एकूण शहाण्णव लाख त्रेपन्न हजार शंभर मतदार आहेत आणि त्यापैकी marathi मतदारांचा जर आपण जर प्रमाण पाहिलं किंवा त्याचा जर आकडा जर आपण पाहिला तर तो छत्तीस लाख तीस हजार सहाशे इतके marathi मतदार मुंबईमध्ये आहेत. त्या खालोखाल जर आपण विचार केला तर आहेत muslim मतदार आणि या muslim मतदारांची संख्या आहे सतरा लाख सत्याऐंशी हजार. त्याच्यानंतरचा क्रमांक लागतो हा गुजराती भाषिक आणि मारवाडी मंडळींचा किंवा राजस्थानी मंडळींचा, त्यांचा जो आकडा आहे तो आहे चौदा हज चौदा लाख अठ्ठावन्न हजार. म्हणजे हे जर तीन घटक आपण पाहिले की marathi, गुजराती आणि muslim, तर सर्वाधिक मतदार आहेत ते marathi आहेत, ते सदतीस साडेछत्तीस सदतीस टक्क्यापर्यंत आहेत आणि muslim मतदार जे आहेत ते एकोणीस टक्क्यापर्यंत आहेत आणि गुजराती आणि मारवाडी मतांचा जर आपण विचार केला तर ते पंधरा टक्के ते साडेपंधरा टक्क्याच्या जवळपास आपल्याला इथे दिसत आहेत. याच्यानंतरचा जर आपण टप्पा पाहिला तर तो कोणाचा आहे? तो उत्तर भारतीयांचा. सोळा लाख अकरा हजार चारशे उत्तर भारतीय मतदार मुंबईमध्ये आहेत. दक्षिण भारतीय मतांचा जर आपण विचार केला तर सहा लाख सत्त्याण्णव हजार सहाशे मतदार आपल्याकडे आहेत आणि ख्रिश्चन मतांचा जर विचार केला तर सगळ्यात कमी मतदार कोणते असतील तर ते आहेत ख्रिश्चन मतदार, दोन लाख एक्कावन्न हजार तीनशे. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये मागासवर्गीय मतं तुम्ही मांडलेलीच नाहीत, पण जी मागासवर्गीय मतं जी आहेत ती मतं ही marathi मतांमध्ये किंवा marathi मतदारांमध्ये त्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. जर आपण या मुंबईच्या सहा मतदारसंघांचा विचार केला तर सर्वाधिक मतदार marathi मतदार हे ईशान्य मुंबईत आहेत आणि तिथेच हा वाद चिघळला, marathi विरुद्ध गुजराती हा वाद तिथे चिघळला आणि भाजपचे कोषाध्यक्ष आणि ज्यांच्याकडे त्यांच्या खजिन्याची चावी आहे ते मिहीर कोटेचा विरुद्ध संजय पाटील असा हा मुकाबला खरं तर सुरू झाला. पण या मुकाबल्याही पेक्षा आता सगळ्यात मला जो एक खुणावणारा मुद्दा किंवा एक बातमीदार म्हणून लक्षात येऊ शकणारा मुद्दा जर कोणता असेल तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात muslim मतदार हा Uddhav thackeray यांच्या बरोबर जाताना दिसतोय. अनेक मंडळी असं म्हणतात की Uddhav thackeray हे पवारांच्या नादी लागले आणि त्यांनी शिवसेनेचं वाटोळं केलं. त्या मुद्द्यामध्ये अर्धसत्य असेल, पण उद्धव ठाकरेंनी ते वाटोळं होताना जो काँग्रेसकडे जाणारा किंवा काँग्रेसकडे वर्षानुवर्ष असलेला muslim मतदार आहे तो स्वतःकडे आकर्षित करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पाडली. आता हे मी का सांगतोय तेही आपल्याला समजावून सांगतो. रायगड जिल्ह्यामध्ये रेवदंडा नावाचं गाव आहे. आता या रेवदंडा गावामध्ये अनेक सगळ्या पक्षांची बडी बडी नेते मंडळी माथा टेकायला जात असतात. याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, तिकडे नानासाहेब धर्माधिकारींचं एक निवासस्थान आहे आणि तिथे त्यांचे चिरंजीव आप्पासाहेब धर्माधिकारी हे समाजसेवेचं आणि आध्यात्मिक कार्य करत असतात. तर कोणतीही गोष्ट करताना या रेवदंड्या गावात जाऊन आप्पासाहेबांचे आशीर्वाद घ्यावे असं सगळ्याच राजकीय पक्षांच्या बड्या नेत्यांना वाटत असतं. त्यामुळे Uddhav thackeray असू द्यात किंवा सुनेत्रा पवार असू द्यात, सुनील तटकरे असू द्यात किंवा कोणताही राज सुप्रिया सुळे, कोणताही राज्यातला नेता असू द्या, ही सगळी मंडळी इथे जात असतात.
आणि याच गावाचं एक मॉड्यूल उदाहरण मी आपल्यासमोर देणार आहे. या गावामध्ये जर मुस्लिम मतदारांची संख्या आपण पाहिली तर ती सातशे वीस मुस्लिम मतदार या गावामध्ये आहेत आणि सहाशे ऐंशी लोकांनी इथे मतदानाचा परवा हक्क बजावला. पण तो हक्क बजावताना या सगळ्या मंडळींनी Uddhav thackeray यांच्याबरोबर जाणं पसंत केल्याचं त्यांच्याबरोबर नंतर बोलल्यावर लक्षात येतंय. आता हे काही लोक मतदान करत असतील, केलेलं सांगत नसतील वगैरे हा जरी विचार केला तरी सहाशे ऐंशी लोकांनी मतदान केलेलं आहे. तसंच दुसरं गाव आहे मोरबा. या गावामध्ये देखील हे पूर्णपणे मुस्लिम गाव आहे. या गावामध्ये तर लोकांनी कॅमेरासमोर येऊन सांगितलंय की आम्ही अनंत गीतेंना मदत केलेली आहे, अनंत गीतेंना मतदान केलेलं आहे. याचं कारण काय तर हे कोकण, बघा माझा एक पहिला व्हिडिओ होता की हे जे कोकण किनारपट्टीमध्ये जे घडतंय याचं लोण हळूहळू मुंबईत पसरेल. आणि आत्ता जर आपण दक्षिण मुंबईचा विचार केला तर मित्र हो, मी आपल्याला दक्षिण मुंबईची आकडेवारी सांगतो की जिथून अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव यांच्यातला मुकाबला सुरू आहे. तिथे सहा लाख सत्तर हजार marathi मतदार आहेत आणि हे जे सहा लाख सत्तर हजार marathi जे आहेत त्यांचं प्रमाण चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त होतंय. याच्यावर काही बड्या अधिकाऱ्यांनी वाद घालण्याचा माझ्याबरोबर किंवा चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण चर्चेअंती हे लक्षात आलं की हा दक्षिण मुंबई मतदारसंघ जो आहे हा marathi डॉमिनेटेड मतदारसंघ असणार आणि त्यामुळेच तिथून यामिनी जाधव यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. पण त्या आशा फार काळ पल्लवित होऊ शकतील की नाही हे आपल्याला काळाच्या ओघात तपासून बघावं लागेल, कारण तिथे दुसरा marathi उमेदवार आहे की जे दोन वेळा तिथून खासदार झाले ते आहेत अरविंद सावंत. आणि त्यानंतर तिथे जी marathi तिथे जी मुस्लिम मतं जी आहेत ती आहेत तीन लाख तीस हजार, म्हणजे जवळपास बावीस टक्के मुस्लिम मतदान तिकडे आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की ही जी इतकी मोठ्या प्रमाणात बघा तिथे मुस्लिम मतदार आहे हा तर एक भाग झालाच, पण त्या मुस्लिम मतदारांना आकर्षित करू शकणारे जे दोन घटक आहेत म्हणजे काँग्रेस आणि एम I am यांचा वरचष्मा किंवा त्यांचा प्रभाव या मतदारसंघांमध्ये आहे. हीच गोष्ट आपल्याला सगळ्या मतदारसंघांमध्ये दिसते की मोठ्या प्रमाणात Uddhav thackeray यांच्याकडे हा मुस्लिम मतदार वळतोय. मी nasim khan यांचा काही दिवसांपूर्वी इंटरव्ह्यू केला होता, तेही म्हणाले की जर काँग्रेस मुस्लिमांची काळजी घेऊ शकणार नसेल तर त्यांना Uddhav thackeray हा एक आशेचा किरण दिसतोय, कारण ते मोदीच्या विरोधात बोलायला धाडसाने तयार आहेत आणि त्यामुळे आमचा अल्पसंख्य जो समाज आहे किंवा मुस्लिम समाज जो आहे हा त्यांच्याकडे आशेनं बघतोय. आणि यावरच अनेक नेत्यांनी आपापले टिप्पणी केलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची टिप्पणी आपण बघूया ती म्हणजे राज ठाकरेंची. raj thackeray काय म्हणाले ते आपण बघूया.
या देशामध्ये असंख्य लाखोने आज चांगले मुसलमान राहतात, या देशाला मानणारे मुसलमान राहतात, या देशावरती प्रेम करणारे मुसलमान राहतात. त्यांना असले कुठचेही दंगे बिंगे वगैरे असल्या कुठच्याही गोष्टी नको असतात.
पण त्यात अनेक अशा मुठभर काही वाह्यात अवलादी पण आहेत. आज ही सगळी माणसं, जे काल झालं ना पुण्यामध्ये, फतवे काढले गेले ना की काँग्रेसला, त्याच्यानंतर त्या काय उबाठा सेनेला, त्यांना त्यांना ब-, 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 फतवे काढले की ह्यांना मतदान करावं, मुसलमानांनी मतदान करावं. का? कारण गेल्या दहा वर्षामध्ये वाह्यातपणा करायला डोकं वर काढायला मिळालं नाही. तळमळतात आतून, तडफडतायत की जर डोकं वर काढलं आणि चेचलं तर. आणि त्याच्यासाठी म्हणून ह्यांचे हे सगळे पाठिंबे सगळे सुरू आहेत ह्यांना देण्याचे.
मी काढलेच आहेत ना, वाटतं म्हणजे काय, तुमच्यापैकी काही लोकांनी व्हिडिओ दाखवले आहेत, माझ्या इकडे आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर मी देतो. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये असं घडतंय की चक्क मशिदीमध्ये टीव्हीचे मोठे मोठे स्क्रीन लावून आणि त्या ठिकाणी फतवा काढून लोकांना सांगून यांना मतदान करा, अशा प्रकारचं घडतंय. हे मला वाटत नाही योग्य आहे, पण हे घडतंय. raj thackeray म्हणाले ते अगदी खरं आहे.
आता आपण पाहिलं की raj thackeray काय म्हणाले. थेट राज ठाकरेंनी सांगितलं की हे सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करण्यासाठी बाहेर आलेले आहेत आणि यांचा बंदोबस्त करण्यासाठी मोदींना मतदान केलं पाहिजे. हे राज ठाकरेंनी काल कळव्याच्या सभेत सांगितले. devendra fadnavis याच्यावर व अनेक नेते याच्यावर बोललेत आणि त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपल्या समोर आहेत. एकूणच काय तर हा मुस्लिम मतदार जो आहे हा Uddhav thackeray यांच्याकडे का आकर्षित होतोय त्याचे काही कारण बघा. Uddhav thackeray यांचे वडील शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी मुस्लिम समाजाला किंवा मुसलमानांना जितकं आट्यात घेतलं, धमकावलं, दरडावलं, तितकं दुसऱ्या कोणत्याच नेत्याने केलेलं नव्हतं आणि त्यामुळेच आपण सगळे त्यांना hindu हृदय सम्राट म्हणतो. त्यांनी एक भूमिका घेतली की ते भूमिका ठामपणे घेत होते. त्यांचंच रक्त असलेल्या, त्यांचे चिरंजीव असलेल्या Uddhav thackeray यांनी मात्र sharad पवारांबरोबर जात ही जी मुस्लिम वोट बँक आहे ही स्वतःकडे वळव वळवण्यामध्ये खूप मोठं काम केलंय असं म्हणा किंवा खूप मोठा प्रयत्न केलाय असं म्हणा. याचं कारण काय तर marathi मतदार जो आहे किंवा उत्तर भारतीय मतदार जो आहे याच्यामध्ये दोन दोन तीन तीन पक्षांनी ज्या वेळेला हक्क सांगायला किंवा आपली वाटेकरी सांगायला सुरुवात केली त्यावेळेला Uddhav thackeray यांना याच मुस्लिम मतांचा आधार वाटला. आता मी आपल्याला ही जी सगळी मुस्लिम मतं आहेत यांची यांची एकूण जर संख्या पाहिली तर मुंबईमध्ये जी शहाण्णव लाख त्रेपन्न हजार शंभर मतं मतदार जे आहेत त्यापैकीचे सतरा लाख सत्याऐंशी हजार मुस्लिम मतदार आहेत. मित्र हो, याच्यावरून आपण कल्पना करू शकतो साडे एकोणीस टक्के ते एकोणीस टक्के म्हणजे एकोणीस ते वीस टक्क्यांच्या आसपास ही सगळी मुस्लिम मतं आहेत. आणि याच्यातली सगळ्यात आणखी गमतीची गोष्ट काय आहे तर अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी एकाही मतदारसंघामध्ये काँग्रेसने मुस्लिम उमेदवार दिलेला नाही. Uddhav thackeray यांचं जर काही चाललं असतं किंवा त्यांना संधी मिळाली असती तर कदाचित त्यांनी एखादा मुस्लिम उमेदवार देखील दिला असता. अशी परिस्थिती एकूणच या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आपल्याला दिसते. कोकण किनारपट्टी आणि मुंबईचा जो बेल्ट आहे की जिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव राहत आहेत त्या सगळ्या ठिकाणी आता उद्धव ठाकरेंना या मुस्लिमांचा जनाधार मिळतोय. आता हा जनाधार मिळत असताना एरवी मराठीचा ठेका धरणारे raj thackeray हे पूर्णपणे marathi मतांवर आपलं अधिराज्य गाजवू शकलेले नाहीत, ही तर वस्तुस्थिती आहे. असं असतं तर एकमेव नगरसेवक याचा अपवाद वगळता राज ठाकरेंना फारसं काही यश मिळालेलं नाहीये हे तर आपल्याला दिसतंय. अर्थात त्यांचे सात नगरसेवक होते ते शिवसेनेनं खोके देऊन फोडल्याचं स्वतः raj thackeray यांनीच सांगितलेलं आहे. त्यामुळे हा जो मुस्लिम मतदार आहे हा आता कोणाच्या बाजूने झुकणार याच्यावर मुंबईतल्या तीन जागांचा तरी किमान फैसला होऊ शकतो. त्या तीन जागा कोणत्या आहेत तर त्या तीन जागा आहेत दक्षिण मुंबई जिथे अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव असा मुकाबला आहे. दुसरा दुसरा मुकाबला तिथे आहे तो आहे उत्तर पश्चिमचा मतदारसंघ की जिथे मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण पाहिलं तर मुस्लिम मतदार जे आहेत ते खूपच महत्त्वाची भूमिका बजावू शकणार आहेत. तिथे उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर, हे दोघंही शिवसैनिक आहेत, एकमेकासमोर झुंजत आहेत. तिथे आहेत तीन लाख अठरा हजार मुस्लिम मतं आहेत. आणि जर आपण उत्तर भारतीयांची तिथे मतं पाहिली तर ती तीन लाख चौसष्ट हजार आहेत. तिथे सर्वाधिक मतं जी आहेत ती marathi मतदार आहेत, तिथे सहा लाख दोन हजार मतदार आहेत. आणि मी आपल्याला मित्र हो सांगतो की तिथला जो मतदार आहे हा कुठेही घसरलेला नाहीये, तो उद्धव ठाकरेंबरोबर आहे असं तो शांततेत आणि तोंड बंद करून कबूल करताना दिसतोय. आता हा मतदार कोणाच्या बाजूने जाणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण इथून मागच्या वेळेला गजानन कीर्तीकर निवडून आले होते, आता या वेळेला त्यांचा मुलगा निवडणूक लढतोय. आणि हे झाले दोन मतदारसंघ, म्हणजे एक दक्षिण मुंबई, एक उत्तर पश्चिम आणि तिसरा मतदार मतदारसंघ जो आहे तो आहे दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं घेणारा किंवा मतदान असलेला दक्षिण मध्यचा जो मतदार आहे की जिथून राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई असा मुकाबला आहे. तर या सहा मतदारसंघांपैकी तीन जे मतदार आहेत हे तर ते झाले तीन मतदारसंघ, आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ मुंबईतला आहे की जिथून अत्यंत धक्कादायक निकाल येऊ शकतो. मित्र हो, तो आहे ईशान्य मुंबईचा मतदारसंघ. या मतदारसंघातून भाजपचे कोषाध्यक्ष मिहीर कोटेचा हे निवडणूक लढत आहेत, जिथून मनोज कोटक यांचं तिकीट कापलं होतं आणि तिथे आता संजय पाटील हे शिवसेनेचे म्हणजे उद्धव balasaheb thackeray गटाचे जे उमेदवार आहेत, ज्यांचा मागच्या वेळेला मनोज कोटक यांनी पराभव केला होता, तेच पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत. आणि तिथे जी मुस्लिम मतं आहेत ती तेरा टक्के मुस्लिम मतं आहेत, दोन लाख दहा हजार तिथे मतं आहेत आणि marathi मतं जी आहेत ती सात लाख सव्वीस हजार मत मतं आहेत. म्हणजे मित्र हो, गंमत बघा, ही जो मी तुम्हाला म्हटलं ना की मा मु म फॅक्टर जो आहे, मागासवर्गीय, मुस्लिम आणि marathi असा जो एक फॉर्म्युला बनवलेला आहे उद्धव ठाकरेंनी, तो तो जो मतदारसंघ आहे तो हाच मतदारसंघ आहे की जिथून एक आश्चर्यकारक विजय किंवा पराजय हा उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला येऊ शकतो, तो हा मतदारसंघ आहे. म्हणजे ही जी पंचेचाळीस टक्के marathi मतं अधिक मुस्लिमांची तेरा टक्के marathi मतं, म्हणजे एकूण अठ्ठावन्न टक्के मतांचा जो काय हिस्सा आहे त्या हिस्स्यावर आणि त्याच्या तुलनेत जर आपण पाहिलं तर गुजराती मतांचा जो टक्का आहे तिथे तो आहे तेरा टक्के आणि त्याची संख्या आहे दोन लाख दहा हजार. म्हणजे याच्यावरून आपण एक समजू शकतो की Uddhav thackeray यांना मुस्लिमांचा मिळणारा जो पाठिंबा आहे त्या पाठिंब्यामुळेच Uddhav thackeray आज असं म्हणतायत की माझ्या हातात काही नाही आहे तरी मी लढतोय. पण Uddhav thackeray यांच्या हातात काही जरी नसलं तरी जे त्यांच्या वडिलांच्या हातात होतं आणि ते म्हणजे marathi बाणा, त्याचा marathi त्याचं मराठीपण आणि marathi माणूस, तो Uddhav thackeray येणाऱ्या काळात गमावतील का, की त्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये तो marathi टपका किंवा तो marathi वर्ग उद्धव ठाकरेंबरोबर राहून हा जो त्यांचा मा मु म फॉर्म्युला जो आहे तो घेऊन मोदींवर मात करू शकतात की नाही हे आपल्याला चार जूनलाच कळू शकेल. आपल्याला काय वाटतंय, marathi माणसाची संघटना असलेल्या शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा प्रवास हा मुस्लिम मतपेढीच्या दिशेनं सुरू झालाय का? मुस्लिम मतदाराला आत्ता मोदींच्या विरोधात लढणारा नेता म्हणून Uddhav thackeray हेच सगळ्यात सक्षम उमेदवार वाटतायत का? आपल्याला काय वाटतंय मित्र हो, आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच काही नवे विषय, नवे मुद्दे आणि अचूक विश्लेषण पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत. आपण एकदा आमच्यावर विश्वास ठेवा आणि टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करा. मी आपल्याला आश्वस्त करतो, आपली निराशा होणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातले असे काही उत्कंठा वाढवणारे, उत्सुकता वाढवणारे आणि तुमच्या डोक्याला एक नवी चालना देणारे मुद्दे घेऊन आम्ही वेळोवेळी आपल्या भेटीला येत राहू. तोपर्यंत तुम्ही पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.